मराठा योद्धा जरांगे पाटील मागील 4 दिवसापासून आंतरवली सराटीत उपोषणाला बसले, त्यांची तब्येत खालावलेली आहे. आपल्यासोबत हिंगोलीचे काही मराठा समर्थक, काय सांगसाल आपण?
आज 8 तारखेपासून दादा उपोषणाला बसलेले आहेत आणि ही लेकराबाईच्या भवितव्यासाठी, तमाम मराठ्यांच्या लेकरासाठी, गरजवंत मराठ्यांच्या लेकरांसाठी, तळागाळातल्या लेकरांसाठी आज आमचं भविष्य त्यांच्या हातामध्ये आहे. त्यांचं उपोषण म्हणजे त्यांचा संघर्ष. खरंच आज आमचा संघर्ष जर बघायला गेला तर आमच्या डोळ्यातून आसरू येतो. आज बुवाना, आज आमच्या देवत्वानं 3-4 दिवस झाला अन्न आणि पाणीसुद्धा नाही. हे वेदना आमच्याही जीवाला व्हायल्यात, कारण की हे वेदना सांगता येणार नाहीत, कारण हे आमच्या लेकराबाळाचं भविष्य आहे. आणि हे जोपर्यंत आम्हाला शासन आरक्षण देत नाही तोपर्यंत आमचे दादा या अमर उपोषणावर ठाम आहेत. आणि मी सरकारला अशी विनंती करतो की त्याने ताबडतोब आमचा सगळे सोयरे आणि ही मागणी आमची पूर्ण करून आमचं उपोषण त्यानं थांबावं. आणि कारण आमचं दैवत्व म्हणजेच मनोज जरांगे पाटील आहेत. आमचं ध्येय, मन, तन, धन म्हणजे मनोज जरांगे पाटील आहेत.
आपल्या जिल्ह्याची काय आता तयारी आहे त्यांना पाठिंबा म्हणून?
आमच्या हिंगोली जिल्हा सकल बांधव मराठा समाज यांनी पूर्ण दादाला पाठिंबा दिलेला आहे. त्यांनी जो जो आदेश दिला तो तो आदेश आम्ही पालन करायचा आम्ही ठरवलेला आहे. आमचे सर्व इथं मित्रमंडळ सकल मराठा बांधव इथं उपस्थित आहेत आणि प्रत्येक गावातून आलेले बंधुत्व आहेत. आणि त्यांनी एकच संकल्प केलेला आहे की जर आमच्यावर वेळ जरी आली, जीव देण्याची आरक्षणासाठी वेळ आली, आम्ही जीव द्यायला तयार आहोत. जर दादानं सांगितलं की आरक्षणासाठी तुम्ही जे काय करता येईल त्या गोष्टीचा आदेश फक्त दादाचं पालन करूनच आम्ही केला जाईल. बाकी
आपण निवेदन दिले, आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये आंदोलन कधीपासून आहे?
आपल्या हिंगोली जिल्ह्यातल्या आंदोलनाचा अनेक आदेश आलेला नाही. जोपर्यंत आम्हाला आदेश येईल आम्ही तोही आंदोलन करणार बसणार. दादानं सांगितलं शेतातल्या पेरणी वगैरे करा आणि शेतातले कामं आहेत, हे दादानं सूचना दिलेल्या. दादाच्या शब्दाचं पालन करणं हे सकल मराठा बांधवाचं कर्तव्य आहे.